हा प्रश्न आहे एकोणतीस जुलै दोन हजार दहाचा एकोणतीस जुलै दोन हजार दहा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये रेल्वे होती का पुणे हो। नाशिक रेल्वे सुरू झाली होती का पण हो। आपण निवडून दिलेल्या मान्य खासदारांना प्रश्न मात्र पडतो की रेल्वेमध्ये इंटरनेट फॅसिलिटीज कधी सुरू होणार त्याचे डिटेल्स द्या हा विकास बापू प्रश्न पडलाय तुमच्या समोर प्रश्न आहे मंच सांगत नाही संसदेच्या कागदपत्रांमध्ये लिहिलंय ज्यांना आम्ही निवडून दिलं आम्हाला कांद्याचा प्रश्न पडतो पण आमच्या कांद्याची निर्यात बंद करण्यासाठी तुम्ही गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेत फिरून आदरणीय पवार साहेबांवर दबाव टाकत होता आणि त्यावेळी प्रश्न विचारत होता रेल्वेमध्ये इंटरनेटची सुविधा कधी सुरू होणार आणि हे तुमचं दुसरं पान हे तुमच्या कंपनीचं प्रोफाईल जाऊन बघा डायनॉलॉगच्या वेबसाईट वर टॅब दाबा त्याच्या खाली सगळ्या गोष्टी येतील मी फक्त डिफेन्सचा सा टॅब सांगितला तर काल कशी पाणबुडी गडली कांचन मधील आता दुसरा मुद्दा आहे रेल्वेचा या रेल्वे मध्ये लिहिलंय पॅसेंजर वायफाय ऑन बोर्ड वायफाय एपी दॅट सपोर्ट सिक्युअर क्लायंट ऍक्सेस अँड डेटा रेट अप टू थ्री हंड्रेड एमबीपीएस म्हणजे तुमची कंपनी जी सर्व्हिस प्रोव्हाइड करते त्याचा प्रश्न तुम्ही विचारता